नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पायपुसणं बनवणार आहे. तर बघा, मी इथं शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि इथं घेतलेला आहे जुना शर्ट. तर याच्यापासूनच आपण बनवणार आहे. तुमच्याकडे नसेल शर्ट तर तुम्ही आपल्या अस्तरचे ब्लाऊज पीसाचे त्याचं पण बनवू शकता किंवा कॉटनमधल्या साड्या असतात त्याचं पण बनवू शकता. तर मी इथं शर्ट घेतलेले आहे आणि शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. आधी आपण शॉपिंग बॅग कट करून घेऊया. शॉपिंग बॅग नसली तर तुम्ही आपली गव्हाची गोणी असती ती पण वापरू शकता किंवा मग जीन्स पॅन्ट पण वापरू शकता. तर आपल्याला याच्यामधलं आतमधलं जे चौकोन आहे ते कापून घ्यायचं आहे. तर बघा, मी कट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त उंची लागत असेल किंवा रुंदी लागत असेल तुम्ही याच्यापेक्षा पण जास्त घेऊ शकता. आता आपण हे शर्ट कट करून घेऊया. तर बघा, मी हे गुंड्याची पण पट्टी कापून घेतलेली आहे. जे काटा असते खालून ते पण काटणीभर कापून घेतलेले आहे. आणि याचे पण आपल्याला तसंच कापून घ्यायचं आहे. जे काठ इकडच्या साईडची आणि हे हुकाचं हे पण कट करून घ्यायचं आहे काजाचं. तर बघा, मी कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला 2.5-2.5 इंचाच्या पट्ट्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला लहान मोठ्या करायच्या असल्या तरी पण चालेल. तर मी 2.5-2.5 इंचाच्या पट्ट्या करून घेते. अशी मार्किंग करून घ्यायची आपल्याला आधी 2.5-2.5 इंचाची आणि लाईन मारून घ्यायची आहे. आणि स्केलने अशा लाईनी मारून घ्यायच्या आपल्याला. लाईनी मारून घेऊया आता आपण याच्यावरती. तर बघा, मी 2.5-2.5 इंचाच्या पट्ट्या मारून घेतलेल्या आहे लांब लांब. तर आता आपण हे खाली टाकून घेऊया आणि याच्यावरती हे ठेवून घेऊया, म्हणजे आपले सोबतच कट होऊन जातील दोन्हीकडचे भाग. आणि जे यो खिसा आहे ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा, आता याच्यावर आपण हे ठेवून घेऊया. तर बघा, मी यावर एक ठेवून घेतलेले आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया, कारण सोबत कट होते ना आपल्यावाले मग हे.
तर बघा मी कट करून घेतलेले आहे आता. तर बघा आपल्याला एका एकाचे भरपूर झालेले आहे 8. तर बघा मी हे कापून घेतलेलं आहे आणि हे पहिलेच मी असं गुलाबी शर्टाचं पहिले एक कापून ठेवलं होतं, कारण मी दोन कलर लावणार आहे. तुम्हाला एकच कलरचं करायचं असेल तर तुम्ही एकच कलरचं करू शकता. तर मी दोन करून घेतलेलं आहे. तर बघा आता हे झालेलं आहे आपलं आलं कट करून. तर इथं ही शॉपिंग बॅग घेतलेली आहे, याला आता आपण आतून एक अजून कपडा लावणार आहोत. तर बघा माझ्याकडे इथं ब्लाऊज पीस होता जो आपण चांगला नाही येतो, शिवित नाही तो, तर तो ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी बिनकामाचा. तर आता आपण हे त्याच्या मापाचा कट करून घेऊया आणि त्याला असं जोडून घेऊया. तर बघा मी ब्लाऊज पीस त्याच्या मापाचं कापून घेतलेला आहे. तर आता आपण हे मशीनवर जोडून घेऊया. तर बघा मी ब्लाऊज पीस सगळीकडून पॅक करून घेतलेला आहे आणि उरलेला कट करून घेतलेला आहे. आता आपण याला थोड्याशा आडव्या लाईनी किंवा उभ्या लाईनी मारून घेऊया, म्हणजे याचा झोळा असा पडणार नाही. आपण ज्यावेळेस वरचा कापड जोडू त्यावेळेस थोडंसं पॅक करून घेऊया आपण मोठ्या मोठ्या लाईनी मारून. तर बघा लाईनी मारून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याचा मध्ये घ्यायचा आहे. असं करून आपल्याला याला खडून अशी लाईन मारून घ्यायची आहे. ही बघा अशी. ते झाल्याच्या नंतर आपल्याला असा चौकोनी कापड कापून घ्यायचा आहे. आपल्याला घ्यायचं आहे 4 इंच असं आणि 4 इंच असं घ्यायचं आहे. तर बघा आपण असं 4 इंच आणि असं 4 इंच घेतलेलं आहे. तर त्याची आपल्याला अशी घडी घालायची आहे आणि इथं असं मध्ये ठेवून आपल्याला असं याचा मध्येतून असं पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा मी आधी या दोन साईडनी टिपा मारून घेतलेल्या आहे, तुम्ही नाही घेतल्या तरी पण चालेल. तर असं आता आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा हे पॅक करून घेतलेलं आहे तिन्ही बाजूकून. तर आता आपल्याला एक कापड घ्यायचं आहे, म्हणजे मी हे छोटं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे इथून असं लावून घ्यायचं आहे. तर आता आपण अशी टिप मारून घेऊया. हे कापड आपल्याला उलटं ठेवायचं आहे, सोयीचा भाग असा मधून घालायचा आणि अशी आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे. तर बघा अर्धा इंचाला कमी आपल्याला असं ठेवून टिप मारून घ्यायची आहे. जे आपण आतलं कापड ठेवलेलं आहे त्याच्यावरती असं धरून तिची लेवल याची लेवल धरून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे.
तर हे बघा अशी नंतर आपल्याला ती अशी बोटाने किंवा नखाने अशी प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा आता ही मारून घेतल्याच्या नंतर ही कापड आपल्याला आता असं ठेवून घ्यायचं आहे याच्याच लेवलला आणि आता अशी टीप मारून घ्यायची आहे उलट कापड ठेवून. आपल्याला असं हे काढून घ्यायचं आहे आणि परत याला नखाने असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि उरलेले हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा असं आता दुसरं करून घ्यायचं आहे आणि नखाने असेच प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता इकडच्या साईडने पण तसंच करायचं आहे आपल्याला परत. बघा चारी कोन पॅक करून घेतलं आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. अशी टिप परत मारून घेतली आणि उरलेलं कापड याचवालं कट करून घेतलेलं आहे. तर याच्या साईडला आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर तुमच्याकडे जे कापड उरलेलं असेल त्याच्यापासून पण तुम्ही टिप मारू शकता, म्हणजे पायपिंग करू शकता. तर चला आता आपण याला पायपिंग करून घेऊया. तर आधी आपल्याला हे खालून कापड ठेवून घ्यायचं आहे.
अशा या साईडने आपल्याला असं टिप मारीत चालायची आहे. बघा, सरळ टिप मारून घेतलेली आहे. उरलेलं कापड आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि असं वरतून याला अशी पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा अशी. तर बघा, अशी पायपिंग करून घेतल्यावरती परत आपल्याला एका साईडने तसंच करून घ्यायचं आहे परत. हे बघा असं. आधी इकडच्या साईडने करून घेऊया आपण दोन्ही पण साईड, इकडची आणि इकडची. तर बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर असं पलटी मारून घ्यायचं आणि अशी पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा, ही पण टीप मारून घेतली आहे. उरलेलं कापड आपल्याला असं कट करून टाकायचं आहे. तर आता करू इकडच्या साईडने. तर इकडच्या साईडने आपल्याला थोडंसं कापड असं मुडपून घ्यायचं आहे आणि या लेवलला असं ठेवून घ्यायचं आहे इथं आणि टीप मारून घ्यायची आहे. आणि इकडच्या साईडला पण तसंच करायचं आहे आणि पक्क करून घ्यायचं इथं शेप कडाला इथं. आणि आता वरती वळून आपल्याला हे कापड असं मध्ये दाबून आणि अशी पायपिंग करून घ्यायची आहे. एकदम फिनिशिंगमध्ये येते मग आपली पायपिंग. तर आता ही पण करून घेऊया आणि इकडच्या साईडनी पण करून घेऊया आपण अशाच प्रकारे. तर बघा, मी दोन्ही साईडची पायपिंग करून घेतलेली आहे. तर बघा, किती छान अशी मस्त पायपिंग झालेली आहे आपली. तर आजचं आपलं पायपुसणं किंवा बसकर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.